Nivedak न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजची मुख्य बातमी, नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात असलेल्या वायफणा या गावातील बारा मातंग कुटुंबियांनी घेतली बौद्ध धम्माची दीक्षा. आता बातमी विस्ताराने. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात असलेल्या वायफणा या गावातील बारा मातंग कुटुंबियांनी आज इतिहास घडविला. बारा जानेवारी ही राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती. या जयंतीचे औचित्य साधून येथील बारा मातंग कुटुंबियांनी आज वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारणाऱ्या सम्यक संबुद्धांनी दिलेल्या जीवन जगण्याचा उत्तम मार्ग म्हणजेच बौद्ध धर्म स्वीकारला. यासाठी सत्यशोधक समाज महासंघाचे अध्यक्ष जी एस दादा कांबळे यांनी संपूर्ण देशभर सुरू केलेल्या बौद्धमय भारत निर्माण अभियानाच्या अंतर्गत या कुटुंबियांनी या ऐतिहासिक क्षणाला सामोरे जाण्याचा प्रसंग आज घडला. आज त्यांच्या कुटुंबियातील सर्वांनीच शुभ्र वस्त्र परिधान करून तथागत सम्यक संबुद्ध सम्राट अशोक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची धरून बौद्ध धम्म स्वीकारला आणि बावीस प्रतिज्ञा घेतल्या. पूज्य भदंत पय्यानंद थेरो लातूर यांनी त्यांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या परिसरातील अनेक मान्यवरांनी बहुसंख्येनं वायफणा बुद्रुक या गावामध्ये हजेरी लावली होती.
विकास झालेला नाही. मला जेव्हा कळालं की मी शिक्षण घेतलं पाहिजे, मी काहीतरी बनलं पाहिजे, ह्या गोष्टी मला केव्हा कळाल्या? डॉक्टर आंबेडकर वाचला, बुद्धाचा धम्म कळला, तेव्हाच मला माझा विकास कळला आणि त्याच्यानुसारच मी माझं शिक्षण घेत गेले आणि माझ्यामध्ये आंबेडकर रुजत गेला. म्हणूनच आज मी तुमच्या समोर एक स्त्री असून आपल्याला थोडंफार माहित असेल की स्त्रियांची अवस्था काय होती. आम्ही स्त्रिया गुलामीचं जीवन जगत होतो, पण आज आपण ताट मानेने इथं या कार्यक्रमामध्ये उभ्या बसलेले आहोत, कार्यक्रमाला उपस्थित आहोत, ते केवळ सावित्रीमुळे. जर सावित्री घराबाहेर पडली नसती तर आम्ही त्याच गुलामीत पछाडलो असतो. आजही आम्हाला तेच लाचारीचं जीवन पत्करावं लागलं असतं. म्हणून आज आपण जरी मनाने हिंदू आहात, पण आपलं शरीर, आपले विचार जे आपण जगत आहोत ते आंबेडकरी विचारानं जगत आहोत. म्हणून आजचा हा प्रसंग खूप भावणारा आहे आणि मनामध्ये परिवर्तन करणारा आहे. म्हणून मी आज आम्ही ज्यांनी ज्यांनी दीक्षा घेतली त्या सर्वांनी स्वयंप्रेरणेनं आणि बुद्धाचा धर्म हा विकासाकडे नेणारा आहे, प्रगतीकडे नेणारा आहे, म्हणून आम्ही हा आज धर्म स्वीकारलेला आहे आणि धम्माची दीक्षा घेतलेली आहे. परत एकदा मा जिजाऊ सावित्रीच्या चरणी मी नतमस्तक होते आणि माझे दोन शब्द संपवते.
हे बातमीपत्र संपलं. अशा प्रकारच्या शालेय, सामाजिक व सांस्कृतिक घडामोडी पाहण्यासाठी आपण निवेदक न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.